लेकरू घेऊन बसले की झालं का? बाकीचे काम तुझा बाप करणार आहे तुझा? कोण करा बाकीचे काम? ए, तू हसू नको माय, शूटिंग घ्यायची आम्हाला.
वन टेक, वन टेक पप्पा, वन टेक.
हां, पुन्हा एकदा.
वन टेक. हसू नको.
लेकरू घेऊन बसले की झालं का? बाकीचे काम तुझा बाप करणार आहे का तुझा? कोण करा बाकीचे काम?
Oh my God. Tu actor बनती मा.
काय म्हणजे आपलं असं टेन्शनचे रिॲक्शन द्यायचे आपल्याला, टेन्शनचे, असं टेन्शनमध्ये ये, सॅडनेस. तुझ्या मम्मीला शिव्या द्यायलो मी, तुझ्या मम्मीला शिव्या देताना असं रडायचं एक्सप्रेशन करा. आता पुन्हा एकदा. हां.
हसायचं नाही.
हसायचं नाही. हां, चल या, स्टार्ट करायला ना. ये. लेकरू घेऊन बसलं झालं का? बाकीचे काम तुझा बाप करणार आहे का?